नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Atpadi market कमिटीच्या आवारात मुस्लिम समाजाच्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शेळ्या मेंढीचा बाजार मोठ्या प्रमाणात भरला होता. शेळ्या, मेंढ्या, बोकड, बकरा खरेदी विक्री कोट्यावधीची विक्रमी उलाढाल झाली. सांगली जिल्हा व परिसरातील जिल्ह्यातून मोठ्या संख्येने व्यापारी आटपाडीत दाखल होऊन बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी व व्यापारी वर्गाने शेळ्या, मेंढ्या, बोकड, बकऱ्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी केली. 10,000पासून ते 1.25 लाखपर्यंत बोकड व बकऱ्यांच्या किमती बाजारात होत्या. बकरी ईद सणासाठी विशेष करून जतन केलेल्या बोकडांची व बकऱ्यांची मोठी आवक आजच्या बाजारात झाली होती. खरेदी विक्रीतून 3 कोटीच्या वर विक्रमी उलाढाल झाल्याने शेतकरी वर्ग व मार्केट कमिटीकडून समाधान व्यक्त करण्यात आले. 1.25 लाखाच्या विक्रमी बकऱ्याची खरेदी करणाऱ्या शेतकऱ्याचा आटपाडी तालुक्याचे धडाडीचे युवा नेतृत्व तानाजीराव पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी मार्केट कमिटीचे सभापती संतोष पुजारी, संचालक व व्यापारी आणि शेतकरी सचिव शशिकांत जाधव प्रामुख्याने उपस्थित होते.
आहे. हा शेतकरी सांगोला भागातले, कुठलं गाव आहे? बनकरवाडीचे आहेत. यांची या बोकड सांभाळण्यामध्ये परंपरा आहे. मला वाटतं गेल्या आठवड्यातच त्यांनी दोन 1,50,000ला दोन बोकड विकली आणि बकरी ईद निमित्त निव्वळ बोकड सांभाळणे आणि मोठं करणे आणि मुस्लिम बांधवांना ईद निमित्त एक मोठ्या दर्जाचं बोकड लागतं, ते बोकड देण्याचं असं जे व्यापारी आहेत आणि अशी जी शेतकरी आहेत ती मला वाटतं नेहमीच या बाजाराला सहकार्य करतात. आपल्या तालुक्यामध्ये जे चार राज्यातनं मुस्लिम बांधव आले आणि त्यांनी अशा मोठ्या प्रमाणात बोकड खरेदी करण्याचा इथं जो उपक्रम राबवला त्याला मी मनापासून धन्यवाद देतो. बकरी ईद सण असतो, सणानिमित्त सण करणं, छोटा करणं, मोठा करणं त्या त्या मुस्लिम बांधवाचं काम असतं. पण आज एक पंढरपूरचे आईबाई आतार म्हणून आहेत.
Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.